भगवान की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय। हरी हरी। श्री गणेशाय नमः। श्री सद्गुरु राजा रामचंद्राय नमः। शक्ती भेदली हृदयसंधी, त्यासी उपाय ऐक कृपानिधी। एक वेळा आणोनि दिव्यौषधी, बंधु सबोधे वाचवी।
असो, नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत। सद्गुरु माऊलीच्या कृपेने नाथ महाराज कथेचा विषय असा देऊ राहिले तर कथा शक्ती प्रसंग आहे आणि या शक्ती प्रसंगामध्ये भव्य दिव्य असं असणारं नियोजन आपल्या सेलूकर मंडळीने केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात दुग्ध शर्करा योग दोन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष पांडुरंग महाराज पवार साहेब यांच्या गावामध्ये आम्हाला शक्तीतला प्रसंग सांगण्याचा योग म्हणजे आमचं पूर्वीचं भाग्य म्हणावं लागेल. मला काही शक्तीतला प्रसंग जमत नाही, पण वेड्या वाकड्या शब्दामध्ये माझे दोन शब्द मांडण्याचा मी प्रयत्न करतो. चूक भूल क्षमा असावी, कारण शक्तीमध्ये जो हा विषय ऐकायचा आहे तो फक्त बंधू प्रेमाविषयी ऐकायचा आहे की माणसाने जन्माला येऊन कसं वागावं. लक्ष्मणाला शक्ती लागली आणि लक्ष्मण निचेष्टित पडलेले असताना बंधू प्रेम उफाळून आलं आणि प्रभू रामचंद्र आलाप करू लागले आहेत. ज्याच्या नावामुळं भवसागर तरल्या जातो त्याच्या भावाला मरण येईल का हो? कदापि नाही. पण निचेष्टित पडलेल्या लक्ष्मणाला वाचवण्यासाठी सल्ला कोण देतात? सुषेण वैद्य देतात. कारण त्यावेळेस नाडी परीक्षण आणि झाडपाल्याचं औषध होतं, असे कापाकापीचे ऑपरेशन नव्हते महाराज. का जाज्वल्य असं संजीवनी ताकद त्या औषधामध्ये होते आणि तेच सुषेण वैद्य प्रभू रामचंद्राला सल्ला देवले. काय म्हणतात?
म्हणसी औषधी येते कैसेन, त्या उपायासी सांगेन. एक वेळा प्रार्थून वायुनंदन, औषधी जाण आणाव्या.
सुषेण वैद्य समोर आले, रामा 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 रामा, भिवू नका, तुमच्या भावाला काही होणार नाही. हा शेषाचा अवतार आहे आणि या शक्तीला नाहीसं करायचं असेल तर एक पर्याय आहे, उपाय आहे. तो म्हणजे कोणता?
जो असणारा वैष्णवामध्ये निका जो भक्त आहे त्या मारुतरायाला बोलवा आणि त्याला संजीवनी नावाच्या वलीला आणायला पाठवा, ज्या वलीमुळे लक्ष्मण सावध होईल असं वर्म आहे म्हणतात.
जव नव्हे सूर्योदय तव औषधी आणाव्या पाहावो, उदया येता कश्यपतयनो कार्यान्वयो साधेना.
बरोबर. साधेना. कुठलंही काम करत असताना त्याला मर्यादा असतात. आपण शेतीचं काम करा किंवा अनेक कुठल्या क्षेत्रामध्ये जा, प्रत्येक कामाला मर्यादा लावलेल्या आहेत. बघ सुषेण वैद्य म्हणतात, भगवंता प्रभू रामचंद्रा तुम्ही काय करा, मारुतरायाला पाचारण करा आणि जी काही ओली आहे ते औषध आणण्यासाठी दिवस निघण्याच्या अगोदर आपल्याला औषध आणावं लागेल, तर त्याचा उपयोग होईल म्हणतात.
उदया येता गबल ते औषधी प्राप्त नव्हते, आणि अनावर ब्रह्मशक्ती उर्मिळापती नवाचे.
बरोबर. हो रामा रामा, एक गोष्ट मात्र लक्षात घ्यावी लागेल, लक्ष्मणाला जर वाचवायचं असेल रातोरात जाऊन औषध आणावं लागेल. दिवस जर निघाला तर त्या औषधाचा उपयोग होणार नाही. हे शास्त्र आहे किंवा मर्यादा आहे म्हणतात.
साधावया कार्यासी सामर्थ्य एक हनुमंतासे, इतराची गती कायशी लक्ष्मणाशी वाचवावया.
हा वया. हो, कोणतेही काम कोणाला सांगून जमते का हो? आपल्याला थोडं पैशाचं काम पडत आपण कोणाकडे नाही जात. पात्रतेचा माणूस बघतो, योग्यतेचा, ज्याच्या पैसे असावं आणि त्यांचं उदारपण दायित्व असावं, अशा माणसाची निवड करतो. म्हणून रामा या कार्यासाठी फक्त एक असणारा हनुमंत वीर आहे, त्यांना पाचारण करा, त्याच्याशिवाय काम होणार नाही.
तुके सांगून श्री रामाजी सव्याची सांगे हनुमंताशी, आजी सौमित्र वाचवावयाशी तुझी होशी प्राणदाता.
दाता. हो, सुषेण वैद्य सांगतात, रामा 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 वेळ घालू नका, कारण का रात्र ही वैऱ्याची आहे. आपल्याला एवढ्या रात्रीमध्ये जाऊन औषध आणावं लागेल आणि ते औषध आणल्याशिवाय लक्ष्मण सावध होणार नाही.
जवळे बोलावणे वायू नंदन, गुज सांगे सुषेण, लक्ष्मण पडिला विसज्ञ, त्याशी जीवदान त्वा द्यावे.
द्यावे. हो रामा रामा, तुम्ही काय करा, लवकरात लवकर असणारा हनुमंतरायाला बोलवा आणि त्यांना या कार्यासाठी पाचारण करावं, जेणेकरून आपलं कार्य साध्य होईल आणि तो लक्ष्मण सावध होईल.
वाजविली या लक्ष्मण, रामाशी सुख समाधान, सुख सुग्रीवा अंगदा जान, सुख संपन्न वानर.
बरोबर. वानर. हो, मग बळिया गाडे बळी असणारे वानर लोक आहेत. नळ नीळ जांबवंत सुग्रीव असे बरेचसे बलवान वानर आहेत, पण काम करणारा फक्त तो असणारा हनुमंतराय आहे असे म्हणू लागलेले म्हणतात.
तू श्रीरामाचा निज भक्त, तुझा सुबाय श्री रघुनाथ. श्रीराम प्रेमे सदा डुलत, राम स्मरत सर्वदा.
ज्यांनी उभं आयुष्य असणार रामाच्या नावामध्ये घातलेलं आहे, अखंड खंडेना जीवन. तुम्ही आम्ही नाव घेतो, पण आपल्याला साधं कधी स्वप्नातही देव येत नाही. ज्या महात्म्याने अजरामर असणारी पदवी कमवली आणि जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहे कष्टविती परोपकारी असे परोपकारी असणारे आमचे मारुतराय म्हणतात.
तुझ सर्वाभूती समसमान, अखंडा रामानुसंधान.
दान
द्रष्ट द्रष्टा आणि दर्शन, राम चिद्गण देखसे.
दर्शन. हो, मारुतरायाचीच का निवड केली हो, दुसरे होते का कोणी? पण ज्याच्या हृदयामध्ये त्रिकाळ नामाचा जप चालू होता, पाहण्याची दृष्टी रामरूप आहे, पाहणारा रामरूप आहे आणि जे काम करायचं तेही रामरूप आहे, अशा त्रिपुटी साधणारा जो मारुतराय आहे, म्हणून त्या मारुतरायाची असणारी निवड सुषेण वैद्य रामाप्रती सांगतात.
सुग्रीव अंगद जांबुवंत, नळ निळा दिवा नर समस्त.
समस्त
तुझे आम्ही राम भक्त, श्रीराम सेवित सर्वदा.
तुझ्यामुळे, कशामुळे? कारण कुठल्याही कारणाशिवाय काम होत नाही. कारण आपण या शिरगावामध्ये आलो कशामुळे? हा शक्तीचा प्रसंगामुळे, हे कारण आहे. म्हणून असणार नळ नीळ जांबवंत हे रणांगणामध्ये मोठे गाडे वीर आहेत, पण कुणामुळे असतील तर फक्त तुझ्यामुळे आहेत म्हणतात.
तुझे आम्हा श्रीराम भेटी, तुझे आम्हा श्रीराम गोष्टी.
गोष्टी
तुझे ने राम देखेला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे नियामे.
बर तुझे हो मात्रया, कारण सगळं करणारे तुम्ही आहात, एवढा योग घडून आणणारे तुम्ही आहात. तुमच्यामुळे आम्हाला असणारं रामाचं दर्शन झालं, राम पाहायला मिळाले, रामाचा सहवास मिळाला, असं मारुतरायाचं वर्णन करतात.
तुझे वानर वनचर झाले श्रीराम सेवेचे किंकर. तुझे भव समुद्र दुस्तर झाला समग्र रोकडा.
हा राम हो मारुतराया, काय वर्णन करावं, एवढ्या सगळ्याच कामाला कारणीभूत तुम्ही आहात हो. तुमच्यामुळे एवढं कार्य घडत आहे, तुमच्यामुळे आमचं जीवन सफल झालं. प्रभू रामचंद्र इथपर्यंत आले, आमची त्यांची मैत्री जमली, ओळखी झाल्या, त्यांची सेवा घडली, त्यांचा सहवास घडा फक्त तुमच्यामुळे.
जन्म मरणाचे आवर्ती बुडत होताय मारुती.
मारुती
ते तुवा लावून श्रीराम भक्ते वानर पंक्ती उदरेल्या.
हो, वानराचा जीवनाचा उद्धार करण्यासाठी तुम्ही आलेले आहात. कारण पूर्वजन्म असता गाठे तरी तर होय संत भेटे, आणि देवाकडे जाण्यासाठी मधला मार्ग किंवा एक नावाडी म्हणून असणारा संत कृपाळू कनवाळू आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला देवाकडे जाण्याचा रस्ता सापडत असतो, असं मारुत्याचं वर्णन करतात.
हेची नवल सांगो किते तुवा उदारिले त्रिजगते.
जगती
तुझे पापे उदरती पाप निर्मुक्ती तुझे.
तुझे भगवंता, तुझ्या नामामध्ये एवढी शक्ती आहे, कितीही जरी पापी असेल तर त्याचं पाप निर्दळ करायला वेळ लागत नाही. मुखे नाम हाती मोक्षे आईशी साक्षे बहुताचे, बऱ्याच ग्रंथातून आपल्याला पुरावा मिळतो आहे की नाम घेता वाया गेला ऐसा जो कोणी ऐकिला, अशा पद्धतीचं तुझं नाव आहे.
वानर माने समवेत पीडिता उपवासी समस्त.
समस्त
तुवा नेवणी विवरांत केले तृप्त फळ जळे.
हो, ज्यावेळेस सैन्याची असणारी उपासमारी वेळ आलती, अन्नाला तरसू लागले, खायला काही मिळत नव्हतं, विवरामध्ये तुम्ही वाट केली आणि तिथं फळं फुलं असणारे खायला आम्हाला दिले, असं मारुत्याचं वर्णन करतात.
विवरे सहित हेमा तुवा उदरिली वीरोत्तमा.
तमाम
समुद्र तीरी पलवंगमाय मरण धर्माय चुकविले.
हो, हो, काय काय काम केलं तुम्ही? निलोत्तमेचा उद्धार केला, सर्व जनतेला असणार तुम्ही जीवदान दिलं म्हणायला हरकत नाही. अहो, देवाचे सहकारी बनलात आणि तुमच्यामुळं आम्हाला हे असणारा योग घडून आणला मारुतराया, असं वर्णन करतात.
पाके विना मासाचा गोळा संतापी उदरीलाही हेळा.
केला.
सुधी लावणी त्या काळा समुद्र जळाय आक्रमिले.
हो, अहो समुद्राचं जळ कैले हो, समुद्राला पार करण्याचं सामर्थ्य इतरामध्ये नव्हतं. काय केलं नाही तुम्ही? सगळं काही कार्य आहे सगळ्या देवाच्या कामासाठी पूर्ण आयुष्य वेचलेलं आहे भगवंता, आणि तुमच्यामुळे असणारा हा योगाला म्हणतात.
छायाग्रह राक्षसी तिने सगळा चिगिळाशी काळीज उपटोनी वेगेशी दृष्ट राक्षसी मारिले.
हा. मारिले. मारुतराया, किती सामर्थ्याचं तुमच्या वर्णन, एका एका कामाचं किती वर्णन करावं. जिची छाया तुझ्यावर पडल्याबरोबर तिनं लोहचुंबकासारखं ओढून घेतलं आणि तिच्या पोटामध्ये गेलास. जाऊन काय काम केलं? तिचं काळीज धरून उपटून बाहेर आलास. एवढी मोठी असणारी काळालाही गिळणारी राक्षसी होते, तिचा निपात केलास आणि आम्हाला जीवदान दिलं म्हणतात.
सुरसा दानवाची माता न मारून गेलाशी परता.
परत
पाय देवनी पर्वत माता तोही तत्वताय उदरिला.
अहो किती जणांचे नाव सांगावे असे, अनेक राक्षसाचा तुम्ही निपात केला, नाही नाही त्यांचा उद्धारही केला म्हणतात. पर्वतावर पाय देऊन असणार तुम्ही असणार त्याला रसातळी घालण्याचे त्याचं सामर्थ्य आहे. अशा असणाऱ्या मोठ्या मोठ्या राक्षसाला तुम्ही रसातळाला घातलं, त्यांचा असणारा जडजीवाचा उद्धार केला. असं किती वर्णन करावं मारुतराया. असं कोण त्या ठिकाणी सगळे असणारे वानर सैन्याचा उद्धार केला म्हणून सगळं वानर सैन्य मारुतरायाचं वर्णन करू लागलेले आहेत. आणि आता बरेचसे वक्ते मंडळी आपल्या समोर आलेले आहेत.
अति
अमृतवाणीतून त्याची आपल्याला कथा ऐकायची आहे. एवढं बोलून आमच्या वाणीला आम्ही पूर्ण विराम देतो.
पुंडलिका वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.